नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामींच्या सेवेसोबत मी तर आता म्हणेन की नवदुर्गा देवींची देखील तुम्ही सेवा करत राहा, कारण की आता नवरात्री येत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की नवरात्री 2025मध्ये नऊ रंगांचे काय महत्त्व आहे, नऊ रंग कोणते खास नऊ रंग आहेत, त्यांचं महत्त्व आणि देवीचे नऊ रूप. हे नऊ रूप परिधान केल्याने काय होतं? आता जसं की तुम्ही बघताय की प्रत्येक वर्षी आपण जे कलर आलेले आहेत, वेगवेगळे कलर नवरात्रीमध्ये येत असतात आणि तेच कलर आपण पण त्या कलरच्या साड्या, त्या कलरचे ड्रेस आपणही घालत असतो. देवीलाही त्या प्रकारच्या साड्या, तसल्या कलरच्या साड्या आपण देवीलाही नेसवत असतो. तर त्यामागे काय कारण आहे आणि आपणही त्या प्रकारच्या साड्या किंवा ड्रेस नेसल्याने काय होतं, तर याचं महत्त्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि कोणती सेवा आपण केली पाहिजे, कोणते नियम या नवरात्रीमध्ये आपण पाळले पाहिजे, ते देखील या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. नवरात्री म्हणजे देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना. हा काळ शक्ती, भक्ती आणि साधना करण्याचा असतो. तर सर्वात आधी आपण बघून घेऊया की 9 रूपे आपण या 9 दिवसामध्ये 9 वेगवेगळ्या कलरच्या साड्या तर आपण नेसतो, पण ही वेगवेगळ्या कलरची ज्या साड्या आपण नेसतो तर त्या कोणत्या देवीसाठी आहे आणि त्या 9 देवींची नावे काय आहेत आणि जे कलरचे आपण साडी किंवा वस्त्र किंवा देवीलाही देखील आपण जे परिधान करतो तर त्यामागील उद्देश काय आहे, तर ते आपण सर्वात आधी बघूया. पहिला दिवस येतो तो पहिला दिवस आहे शैलपुत्री मातेचा. या दिवशी पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची उपासना होते. ही देवी शुद्धता आणि शांतीचं प्रतीक आहे. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, प्रेम आणि धैर्य आणि ऊर्जा याचं प्रतीक आहे ब्रह्मचारिणी माता. तिसरा दिवस आहे चंद्रघंटा. चंद्रघंटा देवी आत्मविश्वास आणि ऊर्जा. चौथा दिवस, चौथा रूप आहे देवीचा कुष्मांडा. कुष्मांडा देवी आनंद आणि तेजस्विताचं प्रतीक आहे. दिवस पाचवा, पाचवं रूप आहे देवीचं स्कंदमाता, समृद्धी आणि विकास याचं रूप आहे. दिवस सहावा कात्यायनी. कात्यायनी स्थिरता आणि संतुलनाचं प्रतीक आहे. दिवस सातवा कालरात्री, ऊर्जा आणि तेज. दिवस आठवा आणि आठवं रूप आहे देवीचं महागौरी. महागौरी हे रूप करुणा, शांती आणि सौंदर्याचं रूप आहे. दिवस नववा शेवटचा दिवस सिद्धिदात्री, करुणा, आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. तर प्रत्येक देवींचं काही ना काहीतरी एक वैशिष्ट्य आहे, काही ना काहीतरी त्यांचं प्रतीक आहे की का त्यांना ह्या प्रकारची नावे पडलेली आहेत आणि का त्या प्रकारचे वस्त्र कापड आपण परिधान करतो त्या कलरचे. रंगांचं महत्त्व, प्रत्येक रंग देवीच्या वेगवेगळ्या रूपाशी जोडलेला आहे. त्या रंगांचे वस्त्र परिधान केल्याने आपण त्या देवीकडून सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद मिळवून घेत असतो. आता सगळेजण आज पांढरा कलर आहे, आज पिवळा कलर आहे म्हणून प्रत्येक साडी ड्रेस तर प्रत्येक कलरचा आपण घालतो, पण हे या कलरचे ड्रेस किंवा साड्या आपण परिधान केल्याने काय होतं, काय आध्यात्मिक महत्त्व आहे या कलरच्या पाठीमागे? तर नवरात्रीत भक्तांना मानसिक शांती, आरोग्य, धनसमृद्धी आणि सुख मिळते. त्याचबरोबर देवीचे जे सकारात्मक ऊर्जा आहे तर त्याचा आशीर्वाद देखील आपल्याला दिवसभर तो आशीर्वाद आपण स्पंदन करत असतो, जर तुम्ही त्या कलरची साडी किंवा ड्रेस त्या दिवशी घालत असाल तर. तुम्ही स्वतः ते अनुभवून बघा. ज्या कलरचा साडी किंवा ड्रेसचा कलर आलेला आहे तर त्या दिवशी तो तुम्ही कलर त्या दिवशी घालून बघा, तुम्हाला खूप सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळेल. तर काय असतं की देवीचं जे स्पंदन, आशीर्वादरूपी जे स्पंदन आहे तर ते आपल्यासोबत असल्यासारखं आपल्याला अनुभवायला मिळतं. भक्ती आणि श्रद्धा हीच खरी पूजा आहे. त्यामुळे मनापासून जे काही करणार आहे तर थोडीफार पूजा करा, पण मनापासून पूजा करा. आता नवरात्रीत काही सोपे नियम आहेत नवरात्रीचे. तर शक्य असल्यास उपवास करा. जर तुम्हाला शक्य असेल तरच उपवास करा. देवी काही आपल्याला सांगत नाही की तुला त्रास होतोय, तू आजारी आहे तरी पण तू उपवास कर. उपवासापेक्षा जर तुम्ही दिवसभर नामस्मरण केला, पूजा केला तरी त्याचे द्विगुणित फळ तुम्हाला मिळतील नामस्मरणाचे. पण तुम्ही उपवासाच्या नावाने दिवसभर तुम्ही खाताय आणि सेवा मात्र तुमची काहीच होत नाही, त्या उपवासाचा काहीच उपयोग नाही, देवी तुमच्यावर अजिबात प्रसन्न होणार नाही. पण तुम्ही थोडीफार जरी सेवा केली देवीची, थोडंफार जरी नामस्मरण केलं तरी देवीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. दररोज देवीसमोर अखंड दिवा लावा. साधं असलं तरी मनापासून पूजा करा. नवरात्रीमध्ये आपण देवीसमोर अखंड दिवा तर लावतोच. 9 दिवस घरामध्ये अखंड दिवा तुम्ही लावा. तुपाचा लावला तर खूपच उत्तम, खूपच भारी. तुपाचा दिवा तुम्ही घरामध्ये लावा. जर नाही जमत असेल तर तुम्ही तेलाचा देखील दिवा लावू शकता, पण अखंड दिवा घरामध्ये लावा आणि जे काही घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा त्यामुळे निर्माण होते, देवीचं एक आशीर्वाद आपल्यासोबत असतं त्या दिव्याच्या रूपाने, तर तुम्ही ते स्वतः अनुभवा. घरामध्ये अखंड दिवा नवरात्रीत लावलाच पाहिजे. ही तर सेवा तुम्ही केलीच पाहिजे अखंड दिव्याची. अखंड दिवा घरामध्ये 9 दिवस तेवत राहिला पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. तर काय केलं पाहिजे अखंड दिवा तेवत राहण्यासाठी, कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, यावर जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेन. तुम्हाला अखंड दिवा तेवत राहण्यासाठी त्याचा उपयोग होईल. त्याचबरोबर दररोज ओम दु दुर्गाय नमः अशा प्रकारे तुम्हाला एक मंत्र जाप म्हणायचा आहे. जर तुम्हाला ओम दु दुर्गाय नमः हा मंत्र म्हणायचा नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र तुम्ही या नवरात्रीमध्ये म्हणू शकता. 11 माळी करा, 5 माळी करा, 9 माळी करा, 21 माळी करा, 51 माळी करा, तुम्हाला जेवढ्या पाहिजे असतील तेवढ्या तुम्ही माळ जप या दिवशी करू शकता या 9 दिवसामध्ये.
त्याचबरोबर गरिबांना अन्नदान, वस्त्रदान केल्याने देखील या 9 दिवसामध्ये जर तुम्ही असं केला तर पुण्य प्राप्त होतं. हे जे विशिष्ट दिवस असतात ना, की त्या दिवसामध्ये आपलं जे पुण्य आहे ते वाढवून घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. जे विशिष्ट दिवस असतात, जसे की आता हे नवरात्री आली आहे, नवरात्रीमध्ये देवीची सेवा देखील करा आणि त्याचबरोबर तुम्ही अन्नदान देखील करा, गोरगरिबांना वस्त्रदान देखील करा. तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करा. असं नाही की तुम्ही गाव जेवण घातलंच पाहिजे, एकदम भारीतले कपडे तुम्ही दान केलेच पाहिजे. त्या कपड्यांचा थोडाफार उपयोग समोरच्या व्यक्तीला झाला पाहिजे तुम्ही जे देताय, आणि त्या जे काही तुम्ही अन्न देताय त्यातनं एखाद्याचं पोट भरलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही अन्नदान आणि वस्त्रदान करा. आपण फक्त सेवा करतोय आणि असल्या गोष्टी करत नाही तर देवी आपल्यावर प्रसन्न होणार नाही. तुम्ही सेवा पण करताय, त्याबरोबर आपले कर्तव्य पण पार पाडताय आणि त्याचबरोबर काहीतरी दान करण्याची प्रवृत्ती देखील तुम्ही ठेवताय, तर देवी नक्की तुमच्यावर प्रसन्न होणार, तुमच्या इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण करणार. तर या 9 दिवसामध्ये आपण देवीची सेवा केली पाहिजे. फक्त 9 कलरच्या साड्या 9 दिवस घालणे आणि मिरवणे यात काही अर्थ नाही. त्याचबरोबर आपण देवीची सेवा पण केली पाहिजे. कुठली जरी सेवा झाली नाही तर आपण मंत्रजाप तरी करू शकतो ना, नामस्मरण करू शकतो, मंत्रजाप करू शकतो, अखंड दिवा देवीच्या रूपामध्ये अखंड दिवा घरामध्ये लावू शकतो. तर यावर्षी कोणते 9 कलर आलेले आहेत 9 दिवसामध्ये, कोणते 9 कलर आपण घातले पाहिजे किंवा देवीला ते परिधान केले पाहिजे? तर पहिला कलर आहे पांढरा, दुसरा आहे लाल, तिसरा आहे निळा रॉयल ब्ल्यू, चौथा आहे पिवळा, पाचवा आहे हिरवा, सहावा आहे ग्रे, सातव्या दिवशी आहे केशरी, आठव्या दिवशी आहे पिकॉक ग्रीन म्हणजे मोरपंखी कलर, नवव्या दिवशी आहे गुलाबी. तर हे आहे नवरात्रीचे 9 कलर. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.